देशभरातील प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शिक्षणाच्या दर्जासंदर्भातला असर हा पाहणी अहवाल काल राज्य सरकारला सादर करण्यात आला. प्रथम या सामाजिक संस्थेनं हा अहवाल तयार केला आहे. या अहवालानुसार देशभरातील शाळांमध्ये नोंदणीचं प्रमाण वाढलं आहे, तसंच दोन वर्षांच्या तुलनेत राज्यातील प्राथमिक शिक्षणाचा दर्जाही सुधारला आहे. राज्यातील शालेय शिक्षणासंदर्भात या अहवालाविषयी अधिक माहिती देण्यासाठी प्रथम संस्थेच्या संचालक उषा राणे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. असर म्हणजे नेमकं काय?
असर हे एक राष्ट्रीय सर्वेक्षण आहे आणि ते दोन हजार सा पाच सालापासून केलं जातं. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही असं केलेलं आहे की इयत्ता तीन वर्षापासून तीन वर्षापासून सोळा वर्षापर्यंतच्या मुलांचं हे सर्वेक्षण होतं आणि त्याच्यापैकी पाच ते सोळा वर्षाच्या मुलांची आम्ही परीक्षा घेतो.
हं.
त्यांना भाषा आणि गणिताच्या मूलभूत क्षमता अवगत आहेत का हे पाहिलं जातं.
पण फक्त भाषा आणि गणितच का?
याचं कारण असं आहे की ही जी मूलभूत क्षमताच मुलांना येत आहेत का हे आधी बघायचं उद्दिष्ट आहे.
हं, हं.
कारण बाकीच्या सर्व ज्या टेस्ट्स होतात, चाचण्या होतात, त्या इयत्तावार होतात, पण आपल्या देशातल्या किती मुलांना मुळात वाचायला येतं का किंवा त्यांना सोपी गणितं सोडवता येतात का हे बघण्याचं काम असर करतं आणि हे दोन हजार पाच सालापासून केलं जाते.
हं. हं, हं. हा जो अहवाल आता सादर झाला त्यामधले ठळक मुद्दे काय सांगता येतील?
यात मुख्य दोन तीन गोष्टी आपण त्याच्याबद्दल बोलू शकतो. एक म्हणजे पटनोंदणीबद्दल आपल्याला बोलायला पाहिजे की आपण जवळजवळ नव्याण्णव टक्के मुलांना राज्य म्हणून आपल्याकडे शाळेमध्ये ती मुलं पटनोंदणी त्यांची झालेली आहे.
हां.
दुसरं महत्त्वाचं याच्यामधनं असं दिसतंय की देशाच्या तुलनेत शिक्षकांची उपस्थिती खूप चांगली आहे. महाराष्ट्रात एक्क्याण्णव टक्के शिक्षक उपस्थित होते आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी टक्के मुलं उपस्थित होती आणि देशामध्ये चौऱ्याहत्तर टक्के मुलं आपल्याला दिसलेली आहेत उपस्थित असलेली.
हं. हं. हं.
त्यामुळे महाराष्ट्र पटनोंदणी आणि उपस्थिती उपस्थितीच्या बाबतीत पुढे दिसतो. आणि दुसरा मुद्दा आपल्याला जो ठळकपणे मांडायचा आहे तो असा की प्राथमिक शिक्षणामध्ये बऱ्यापैकी प्रगती झालेली दिसते उच्च प्राथमिकच्या तुलनेत.
हां, हां. हं. तर ह्याचं काय कारण असेल मग?
कदाचित असं असेल गेली दोन वर्ष किंवा खूप मोठ्या प्रमाणावर प्राथमिक शिक्षणातल्या ह्या मूलभूत संकल्पनावर सरकारने लक्ष द्यायचं ठरवलेलं दिसतंय आणि त्याची परिणती अशी दिसते की ह्या रिझल्टमध्ये ते रिफ्लेक्ट झालेलं आहे.
हं, हं. हां. आता जिल्हा परिषद शाळांमध्ये ज्या सोयी सुविधा दिल्या जातात त्याबद्दल पण अहवालामध्ये म्हटलेलं आहे, तर ते काय सांगाल?
हो, त्याच्यामध्ये आपल्याला आता मुलींच्यासाठी जी शौचालयाची सुविधा उपलब्ध आहे तर आपल्याकडे चांगली प्रगती झालेली दिसते. म्हणजे दोन हजार दहा साली सत्तेचाळीस टक्के मुलींच्यासाठी ह्या सोयी उपलब्ध होत्या, तर आता आपल्याला सदुसष्ट टक्के ही सुविधा उपलब्ध आहे असं दिसतंय.
हं. हं.
दुसरं म्हणजे वीज पुरवठा सुद्धा आपल्याकडच्या शाळांमध्ये चौऱ्याण्णव टक्के शाळांमध्ये वीज पुरवठा आहे असं सांगितलं आणि ज्या दिवशी व्हिजिट केलं गेलं त्या दिवशी चौऱ्याहत्तर टक्के शाळांमध्ये वीज पुरवठा सुरू होता.
हां.
तर अशा प्रकारच्या काही बाबी ठळकपणे समोर आलेल्या आहेत.
गणिताची परिस्थिती ही सर्वात वाईट आहे, तर काय कारण असतील त्याची?
गणिताची परिस्थिती ही आपल्या म्हणजे महाराष्ट्रातच नाही, संपूर्ण देशभर वाईट आहे. महाराष्ट्रात फक्त एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे चांगली गोष्ट अशी दिसते की पुन्हा प्राथमिक इयत्तेमध्ये तिसरीच्या मुलांच्या मध्ये पाच टक्क्यांनी वाढ झालेली आहे आणि आठवीच्या मुलांची परिस्थिती आपल्याकडे अतिशयच वाईट आहे.
हं.
म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस टक्के मुलांना सुद्धा पंचेचाळीस टक्के मुलांनाच भागाकाराचं गणित सोडवता आलेलं आहे आणि इयत्ता पाचवीच्या तीस टक्के मुलांना फक्त भागाकाराचं गणित सोडवता आलेलं आहे.
हां. हं. हं. हं.
आणि पाचवीमध्ये मुलांना बऱ्याच पुढच्या क्षमता आल्या पाहिजे तसं अपेक्षित असतं, पण प्रत्यक्षात गणितात आपण फार मागे आहोत.
हं. पण मग तुमची जी संस्था आहे तर तुम्ही सर्वेक्षण तर करताच, पण ह्या सुधारणा व्हाव्यात यासाठी काही केलं जातं का?
त्याच्यासाठी प्रथमने रीड इंडिया म्हणून एक कार्यक्रम घेतलेला आहे. तो रीड इंडिया कार्यक्रम ही एक छत्री आहे असं म्हणूया, कारण त्याच्या अंतर्गत आम्ही गणितावर पण काम करतो आणि हे सर्वेक्षण जे आहे ते देशभरात होतं, संपूर्ण देशात होतं, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत.
हां.
आणि प्रथमचं काम सुद्धा जवळजवळ एकोणीस राज्यांमध्ये चालू आहे आणि अनेक ठिकाणी आम्ही राज्य सरकारांच्या समोर ही आकडेवारी मांडत असतो.
हां. हं.
आणि दोन हजार पाच साली अशी स्थिती होती की पटनोंदणी म्हणा किंवा शाळेची स्थिती, शाळेमध्ये सुविधा कोणत्या उपलब्ध आहेत या प्रकारची खूप मोठ्या प्रमाणावर माहिती गोळा केली जात होती.
हं.
आणि कालांतराने हळूहळू मग नॅशनल असेसमेंट सर्वे आला किंवा स्लॅश आला राज्यस्तरावर होणारा, आणि त्यातून मग मुलांची स्थिती काय आहे हे बघण्याचं सुरू झालं.
हां.
असरने एक केलं की ते लावून धरलेलं आहे प्रश्न की मूलभूत क्षमता ज्या आहेत त्या मुलांना येत नाही, त्याच्याकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे.
हं. हां. यामध्ये शिक्षकांचा सहभाग हा खूप मोठा मोठा असतो, तर त्यासाठी काही केलं जातं? शिक्षकांना प्रशिक्षण म्हणा किंवा असं काही?
आपल्याकडे शिक्षकांना प्रशिक्षण देण्याच्या खूप योजना आहेत आणि देत असतात, म्हणजे ते दरवर्षी दिलं जातं. पण आपल्याकडचे शिक्षक मुळात चांगले आहेत, कारण हे जे मूलभूत शिक्षणाबद्दल आम्ही म्हणतो आहोत तर त्यासाठी खास प्रशिक्षण देण्याची गरज नाही, कारण शिक्षकांना ते माहीत आहे की हे करायचंय.
हं. हं.
पण शिक्षकांच्यावर पुन्हा अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा पण बोजा असतो. म्हणजे एकीकडे ह्या मुला काही मुलांना येत नसतं जी आकडेवारी आता आपल्याला दाखवली जाते, आणि एकीकडे त्यांच्यावर ते प्रेशर असतं की त्यांना अभ्यासक्रम पण पूर्ण करायचा असतो.
हं. हं, हं. हं.
तर आता असं दिसतंय की कदाचित सरकारने त्यांना सांगितलंय की तुम्ही ह्या मूलभूत क्षमता आल्या पाहिजेत, त्याच्याकडे लक्ष द्या, आणि शिक्षकांनी ते लक्ष दिल्यामुळे एकदम आपल्याला ही इम्प्रुव्हमेंट झालेली दिसते.
हं. हं. हं, हं.
त्रेसष्ट टक्के पाचवीच्या मुलांना इयत्ता दुसरीच्या क्षमतेचं वाचता आलेलं आहे.
हं.
त्यामुळे आपल्याकडे एकूण भारताच्या तुलनेत जर बघायला झालं तर ही प्रगती आपली चांगली दिसते.
एकूणच महाराष्ट्राचं चित्र काय सांगाल इतर राज्यांच्या तुलनेत?
इतर राज्यांच्या तुलनेत म्हणजे हिमाचल प्रदेश बरोबर किंवा तत्सम काही राज्यांबरोबर जर आपण तुलना केली तर आपण मागे आहोत.
गणितामध्ये इयत्ता तिसरीत आपल्याला असं दिसतं की आपली आठ टक्क्यांनी प्रगती झालेली आहे, पण अठ्ठेचाळीस टक्के मुलांना गणित वजाबाकीचं हातच्याचं गणित करता आलं इयत्ता तिसरीच्या. पण तीच टक्केवारी जर आपण बिहारची पाहिलं तर बिहारला अठ्ठेचाळीस टक्के मुलांना ऑलरेडी येतंय आणि हिमाचल प्रदेशमध्ये सत्तर टक्के मुलांना येतंय, तामिळनाडूमध्ये एकोणसाठ टक्के मुलांना येते. त्यांची थोडीशी अधोगती झालेली आहे, पण आपण ऑलरेडी खूप मागे होतो, त्यामुळे आपण आठ टक्क्यांनी एकदम जंप घेतलेली आहे. म्हणजे अडतीस टक्क्यावर आपण सत्तेचाळीस टक्क्यावर गेलेलो आहोत, सेहेचाळीस सत्तेचाळीस.
आपण खूप म्हणत असतो की महाराष्ट्र हा हे प्रगत राज्य आहे, पण ही आकडेवारी पाहून खरंच दुःख होत आहे, म्हणजे की खूप प्रगती आपल्याला अजून करायची आहे.
खूप प्रगती होण्याची गरज आहे. आणि एक असं आहे की आता प्राथमिक शिक्षणावर एवढं जर लक्ष दिलं गेलं आहे तर उच्च प्राथमिकवर तितकंच लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे ह्याला जे राजकीय इच्छाशक्ती आहे ती जर लावून धरली आणि त्यांनी असं ठरवलं की आपण पुढच्या काही वर्षांमध्ये खूप शंभर टक्के मुलांना हे सगळं किमान हे आलं पाहिजे, मग पुढच्या गोष्टी ज्या असतात त्या येतात मुलांना आपोआप.
सुधारणा करायची. हं, हं.
आणि असं आहे की पाचवीमध्ये आता आपला एक धडा जो असतो त्याच्यामध्ये दोन हजार शब्द असतात आणि त्यातली बरीचशी जी शब्द असतात ते अपरिचित असतात.
हं.
तर पन्नास टक्के मुलांना किंवा आता आपल्याकडे जवळजवळ अडतीस टक्के मुलांना येत नाहीये ते वाचायला, तर त्यांना तो पाचवीचा धडा वाचताच येणार नाही आणि मग आकलनाच्या वगैरे सर्व समस्या निर्माण होतात.
हं. हां. हे सर्वेक्षण कसं केलं जातं?
सर्वेक्षणासाठी आपण आधार जो घेतो तो जन जनगणना जी दोन हजार अकरा साली झाली त्याची यादी, त्या यादीचा आधार घेतो आणि त्याच्यानुसार आपण स्टॅटिस्टिकल टर्म आहे पी पी एस म्हणून, प्रॉबेबिलिटी ह्याच्यावरनं ते आपण काढतो लिस्ट.
हं.
आणि मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण तीस गावं निवडतो आणि प्रत्येक गावातल्या वीस घरांमध्ये आपण रँडमली जाऊन हे टेस्टिंग करतो. हे घरोघर होणारं टेस्टिंग आहे, आपण शाळेमध्ये करत नाही.
हं.
त्याचं कारण अगदी खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे की शाळेत कोणत्याही गेलं तुम्ही, जर खाजगी शाळेत किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेत गेलात तर शाळा बाह्य मुलं आपल्याला सापडत नाहीत किंवा जी मुलं त्या दिवशी अनुपस्थित असतात ती सापडत नाहीत किंवा कधीच शाळेत न गेलेली मुलं सापडत नाहीत.
हं. हं. हां.
त्यामुळे घरोघर जर सर्वेक्षण केलं तर आपल्याला नेमका अंदाज येतो की आपण ह्या मुलांची शैक्षणिक स्थिती काय आहे, वाचनाची आणि गणिताची.
हं, हं. हं. हां.
आणि हे सर्वेक्षण जे आहे ते बरेच अनेक सामाजिक संस्था असतात, डाएट्स असतात किंवा लोकल महाविद्यालय असतात, त्यांच्या मार्फत केलं जातं.
हं. हां.
आणि एकूण कालावधी जो आहे तो खूप कमी वेळात येतो. म्हणजे खूप मोठे राष्ट्रीय सर्वेक्षण होतात, त्यांचे रिझल्ट्स हे दोन वर्षांनंतर येतात, पण प्रथमचं सर्वेक्षणच मुळात सप्टेंबर ऑक्टोबरला सुरू होतं आणि जानेवारीमध्ये त्याचं तो येतो आणि दरवर्षी ते केलं.
हां. लगेच अहवाल सादर होतो.
आम्ही दहा दहा वर्ष सलग केलं, दोन हजार पाच सालापासून दोन हजार चौदा पर्यंत एक वर्षाची गॅप घेतली. महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधरा साली झालं होतं आणि मग दोन हजार सोळा साली पुन्हा राज्यभर, संपूर्ण देशभर हा सर्वेक्षण झालं. तर दरवर्षी हा आढावा आपल्या नजरेसमोर येत गेल्यामुळे धोरणात्मक काही डिसिजन्स आपल्याला घेता येता येतील का असा प्रश्न आहे.
करता येतो.
दुर्दैवाने असं झालेलं आहे की देश म्हणून किंवा एकूण सर्व राज्यांमध्ये पहिल्यांदा एक अन काय म्हणतात विश्वासच नव्हता लोकांचा की ही स्थिती असेल, म्हणजे मुलं शाळेत जात आहेत आणि वाचता लिहिता येत नाहीये याच्यावर विश्वास नव्हता. मग हळूहळू जेव्हा ही ही आकडेवारी यायला लागली, नॅशनल असेसमेंट सर्व्हेमधनं काही आकडेवारी बाहेर आली आणि त्यातनं जेव्हा कळलं की थोडी गडबड आहे तेव्हा सिरियसली लोक याच्याकडे बघायला लागले.
हां हां
पण पुन्हा मूळ मूलतः आम्ही असं म्हणतोय की बेसिक क्षमता ज्या आहेत त्या बघणं अत्यंत आवश्यक आहे आणि हे सोपं करून सांगायला पाहिजे.
अत्यंत गरजेचं आहे.
कारण काय असतं, एरवी मोठी सर्वेक्षणं जेव्हा होतात तेव्हा त्याच्यामध्ये तज्ज्ञ मंडळी असतात किंवा खूप ट्रेंड लोक असतात. प्रथममध्ये ट्रेन केलेले लोक नसतात असं नाही, कारण रिगरस ट्रेनिंग होतं ह्या मुलांचं. जी जे लोक इथे ट्रेनिंग प्रशिक्ष हे सर्वेक्षण करायला जातात गावागावांच्या मधनं, तर त्यांचं पहिल्यांदा प्रशिक्षण होतं, मग त्यांचं मॉक ड्रिल होतं, मग पुन्हा त्यांना पुन्हा प्रॅक्टिसला पाठवलं जातं आणि एकदा सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर काही गावांच्या मधनं रॅन्डम त्याचं टेस्टिंग होतं की सर्वेक्षण झालेलं आहे ते बरोबर आहे का चुकीचं आहे.
सर्वेक्षण करतात, टेस्टिंग केलं जातं. हे थोडेसे दिलासा देणारे निकाल आहेत सगळे अहवालाचे.
निकाल आहेत. हो,
ही प्रगती महाराष्ट्राची किंवा आपल्या इतर राज्यांची अशीच होत राहील अशी आपण आशा करूया.
तुलनेत. हो,
आपण आज आलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
thank you. Thank you.